दरम्यान अशीच एक छेडछाडीची घटना ही उमरग्यामध्ये घडलेली होती दोन हजार पंधरामध्ये. या प्रकरणी आता उमरगा सत्र न्यायालयाने निकाल दिलाय. हा निकाल नेमका काय आहे आपल्याला सांगतायत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, काय नेमकी शिक्षा दिलेली आहे न्यायालयाने?
नाही, कोपर्डीसारख्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती हा जो निकाल आलेला आहे ना तो अतिशय महत्त्वाचा निकाल आहे. कारण एक उमरगासारखं अतिशय छोटंसं गाव आणि त्या गावातल्या एखाद्या छोट्याशा गावातली ती घटना आहे. मुळात ती घटना काय आहे तर दहावीच्या विद्यार्थिनी परीक्षा देण्यासाठी निघालेल्या होत्या. चोवीस मुलींचा हा ग्रुप होता आणि या मुलीतल्या या चोवीसच्या चोवीस मुलीचे कुणीतरी टार्गेट मुलं छेडछाड काढतात आणि छेडछाड काढल्यानंतर त्या मुली धाडसानी जाऊन आपल्या शिक्षकांना कळवतात आणि कळवत नाही तर ती भांडणं जेव्हा शिक्षकांनी मिटवली त्यानंतर त्या मुली गेलेल्या आहेत, म्हणजे त्या मुली आपल्या गावाकडे निघालेल्या आहेत आणि त्या गावाकडे निघालेल्या मुलीचा पाठलाग करून हे सहा टार्गेट मुलं ती त्यांची छेड काढतात. त्यातल्या आठ दहा मुलींचे कपडे फाडण्याचे सुद्धा घटना घडलेल्या आहेत आणि या घटनेची ते-, जेव्हा तक्रार, अ, शिक्षकांनी केली तेव्हा ती घटना रजिस्टर्ड झाली. मला मुळात दोन तीन गोष्टीचं कौतुक वाटतं. एक म्हणजे त्या घटनेतल्या ज्या सात मुलींनी साक्ष दिलेली आहे ती साक्ष अतिशय महत्त्वाची आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की छेडछाडीच्या घटनेमध्ये मुली समोर येत नाहीत, म्हणजे हे बघितलेलं आहे आपण की तक्रार द्यायला सुद्धा मुली समोर येत नाहीत, मग तक्रार झाली तर ते कोर्टात जात नाहीत. पण या घटनेमध्ये आठही मुली, आठ मुलीपैकी सात मुली कोर्टात आल्या, त्यांनी आपल्या बाबतीत काय काय घडलं हे सविस्तर कोर्टाला सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे तो जो वर्ग शिक्षक होता, जो तक्रारदार होता, तो तक्रारदार सुद्धा इंटॅक्ट राहिला आणि अतिशय महत्त्वाचा, महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आजचा हा निकाल लागलेला आहे. तीन जणांना कोर्टानं थेट सक्त मजुरी दिली. त्यांची वय काय, एक एकोणीस वर्षाचा आहे, एक वीस वर्षाचा आहे आणि एक बावीस वर्षाचा तरुण आहे की ज्याला कोर्टाने सक्त मजुरी दिली, तीन वर्ष jail मध्ये पाठवलं आणि जी तीन अल्पवयीन मुलं होती त्यांना बालसुधारगृहामध्ये पाठवावं असं कोर्टाने निर्णय दिला. मला असं वाटतं की कोपर्डीसारखी जी घटना आहे, ज्या घटनेमुळे अवघा महाराष्ट्र हादरून गेलाय, ती एकीकडे इतकी निगेटिव्ह घटना घडत असताना या सहा आठ मुली ज्या आहेत त्या आठ मुलींचं खास कौतुक आहे की त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलंय की एक्झिस्टिंग असलेले जे कायदे आहेत, जे विधिमंडळामध्ये आता खूप जोरजोर चर्चा सुरू आहे, जोरजोरात चर्चा सुरू आहे की कायदे नवीन करा, काहीतरी वेगळं करा की ज्याच्यामुळं जरब बसेल. पण मला असं वाटतं की या मुलींनी दाखवून दिलंय की एक्झिस्टिंग असलेले जो कायदे आहेत त्या कायद्यांचा वापर करून सुद्धा अशा टार्गेटांना काय शिक्षा दिली जाऊ शकते. आणखी कोर्टाच्या सगळ्या, अ, प्रक्रियेचे डिटेल्स माझ्याकडे यायचेत, पण मी एवढं निश्चित म्हणू शकतो की मुलींना या न्याय या आजच्या निकालामुळे खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. आणखी येत आहेत त्यातले डिटेल्स बाहेर येत आहेत.
नक्कीच, त्यामुळे या प्रकरणी आता शिक्षा झालेली आहे, त्यामुळे कुठेतरी एक वचक बसण्याची ही जी प्रक्रिया आहे ती सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही.